विधानसभेसाठी विदर्भामध्ये भाजपाचं मिशन-45 ठरल्याचं पाहायला मिळतं. विदर्भातील 62 पैकी 45 जागांवर विजयाचं लक्ष आता त्यांनी केंद्रित केलेलं आहे. विदर्भात 45 जागा जिंकायचाच असा अमित शहा यांनी टार्गेट सेट केल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीमध्ये भाजप विदर्भातील 50 ते 52 जागांवर आपला दावा करणार आहे. विदर्भातील जागांचा आढावा घेण्यासाठी भाजपकडून लिफाफा पॅटर्नचा वापर केला जाणार आहे. मतदारसंघातील पक्षाच्या निरीक्षकांकडून बंद लिफाफ्यामधून ही मतं जाणून घेतली जाणार आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, विधानसभेसाठी आता भाजप ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, कारण ज्याप्रमाणे विदर्भामध्ये 62 जागा येतात, सर्वाधिक जागा जिंकून आणण्याचं लक्ष भाजपचं येथून आहे. आणि गेल्या आठवड्यात जेव्हा अमित शहा Nagpur आत आलेले होते त्यावेळी त्यांनी विदर्भामध्ये 45+ जागा जिंकण्याचा उद्दिष्ट किंवा लक्ष म्हणता येईल ते पदाधिकारी आणि नेत्यांसमोर सोबतच कार्यकर्त्यांसमोर ठेवलेलं होतं. त्यानुसार आता 48 ज्या विधानसभा मतदारसंघ आहेत तेथे निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली होती भाजपतर्फे आणि या 48 निरीक्षकांनी जे आहे ते लिफाफा पॅटर्नमध्ये 3 इच्छुक उमेदवार मतदारसंघातील जे सर्वेमध्ये समोर आहेत किंवा ज्यांची नावं समोर येऊ शकतात किंवा जे इच्छुक आहेत त्यांची नावं जे आहेत ते लिफाफ्यामध्ये बंद करून पक्ष नेतृत्वाकडे पाठवलेली आहेत आणि यासाठी 48 निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली होती. जर सर्वाधिक जागा जिंकायच्या असेल विधानसभेमध्ये आणि विधानसभामध्ये पुन्हा एकदा सत्तेत यायचं असेल तर सत्तेचा जो मार्ग आहे तो विदर्भातून जात असल्याचं बोललं जातं, खास करून भाजपसाठी किंवा काँग्रेससाठी.
हो,
2014 असेल किंवा 2019 असेल, येथे भाजपला कमीत कमी जागा मिळत गेलेल्या आहेत. त्याचा फटका लोकसभेतही बसलेला आहे.
नक्की जितेंद्र, त्यामुळे भाजप आता ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय.
मात्र.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.